आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय डॉक्टर Nandkishor Damodare सर यांना विनंती करते की त्यांनी आपली अध्यक्षीय गझल सादर करावी.
विद्रोही साहित्य विचार मंचद्वारे आयोजित या एकदिवसीय विद्रोही साहित्य संमेलनाच्या उपस्थित सर्व रसिक मायबाप बंधू आणि भगिनींनो, एक रीतिरिवाजाप्रमाणे समारोपीय अध्यक्ष या नात्याने फक्त दोन मिनिटं आपल्याशी गुजगोष्टी करू इच्छितो. माझ्यासारख्या साहित्य क्षेत्रातील एक वर्ष सहा महिने बारा दिवस असलेल्या वय असलेल्या गझलेतील कायम विद्यार्थ्याला आपण मोठ्या विश्वासानं या गझल मुशायराच्या सत्राचं अध्यक्षपद दिलं, त्याबद्दल मी आपला सर्वांचा कायम ऋणी राहील. तद्वतच विद्रोही गझलेच्या अंगाने माझे स्वतःचे जे कन्सेप्ट आहे, विद्रोही गझल मांडताना आमचे महानायक, आदर्श महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्राला अर्पण केलेल्या लोकशाही मूल्याधिष्ठ भारतीय संविधानातील उद्देशपत्रिकेतील पहिलीच ओळ लक्षात घेऊ. आम्ही भारतातील लोक, we the people of India. या वाक्यातील आम्ही हा शब्द मी समग्र परिवार या नात्याने घेतो व परिवारातील एका घटकाचे सुख दुःख, वेदना, वंचना, भेदभाव वा इतर प्रश्न मांडण्याची भाषा ही बंडखोर, रोखठोक, सरळ काळजात भिडणारी पण रचनात्मक, विवेकी नक्कीच असावी असे माझे मत आहे. ती विध्वंसक असू नये, ती मध्ये पुनर्निर्मितीचे बीजे असावी, ती सम्यक संयत मानवता जपणारी व तथागताच्या विचाराची मध्यममार्गी असावी असे माझे स्वमत आहे. विद्रोही गझलमध्ये विचार नव्हे आणि कृती जुनीच असू शकत नाही. विचारामध्ये लोकशाही अभिप्रेत स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय यांचा सकारात्मक उद्घोष असणे गरजेचं आहे. परंपरेच्या चौकटीत राहून उद्घोष होणे शक्य आहे काय याचा विचार होणे गरजेचं आहे. शेवटी आजच्या या गझल मुशायऱ्याच्या अंगाने आजचे हे संपूर्ण गझलकार माझ्या या गझल परिवारातील खरोखर अतिशय जबरदस्त, ताकदवान आणि सन्मान्य आहेत, यात कुठलीच शंका नाही. आणि आपण उपस्थितांनी त्यांना दिलेली दाद हे त्याचं चित्र आहे की आपल्याला संपूर्ण गझलकारांच्या गझला आवडल्या आहेत. मी त्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाणार नाही. आदरणीय सतीशजी, सारिकाजी, कविता काळे, सरिता काळढोणे, नंदिनी काळेजी, डॉक्टर दयानंद काळे माझे बंधू, देवीलालजी रवराळे, अतुल कुमारजी, बबनराव, रजनीताई आणि नंदकिशोरजी ठोंबरे आणि विश्वासराव पाटील यापैकी तरन्नुममध्ये सादर केलेले काही सगळे संपूर्ण गझलकार खरोखर हे अभिनंदनास पात्र आहे. आणि शेवटी एक परंपरा म्हणून मी दोन, एक शेर दोन मतले आणि एक मुकम्मल गझल आपल्या पुढे मांडतो. कृपया ती आपण समजून घ्यावी आणि गझलेला माझ्या दाद द्यावी जर आपल्याला आवडेल तर. ठीक आहे. फक्त लिहिले नाव संगर झोपडीवर, फक्त लिहिले नाव संगर झोपडीवर, कैक झाले घाव नंतर झोपडीवर. फक्त लिहिले नाव संगर झोपडीवर, कैक झाले घाव नंतर झोपडीवर. मी भीमाला गौतमाला रोज बघतो, मी भीमाला गौतमाला रोज बघतो, कोरले बघ शिल्प सुंदर झोपडीवर, कोरले बघ शिल्प सुंदर झोपडीवर. आणि बंगल्याला लाज वाटावी कदाचित, बंगल्याला लाज वाटावी कदाचित, फिरवला मग आज नांगर झोपडीवर, फिरवला मग आज नांगर झोपडीवर. विद्रोह पेरताना ध्यानात ठेव मित्रा, विद्रोह पेरताना ध्यानात ठेव मित्रा, तलवार जीव घेणी म्यानात ठेव मित्रा. सिद्धार्थ गौतमाचे यलगार बा भीमाचे, सिद्धार्थ गौतमाचे यलगार बा भीमाचे, विद्रोह उच्चकोटी ज्ञानात ठेव मित्रा. पर्याय संपल्यावर बुद्धास आठवावे, पर्याय संपल्यावर युद्धास बुद्धास आठवावे, युद्धे विनाशकारी कानात ठेव मित्रा, युद्धे विनाशकारी कानात ठेव मित्रा. आणि एक माझी मुकम्मल छोटीशी गझल आपल्यापुढे मांडतो. परंपरेची मिरासदारी मला नकोशी, परंपरेची मिरासदारी मला नकोशी, जुन्या रीतीची नवी उभारी मला नकोशी. तुझी दिवाळी मजेत गेली कृपाबळीची, तुझी दिवाळी मजेत गेली कृपाबळीची, गरीबदारी उपासमारी मला नकोशी, गरीबदारी उपासदारी मला नकोशी. नव्या मतांना विरोध त्यांचा हवा कशाला, नव्या मतांना विरोध त्यांचा हवा कशाला, पुराणवादी हवा विषारी मला नकोशी, पुराणवादी हवा विषारी मला नकोशी. विकास झाला कुठे असावा कुणा दिसेना, विकास झाला कुठे असावा कुणा दिसेना, कळून आली तुझी हुशारी मला नकोशी, कळून आली तुझी हुशारी मला नकोशी. समानतेची समान संधी तुला नको का, समानतेची समान संधी तुला नको का, मनुस्मृतीची दुकानदारी मला नकोशी, मनुस्मृतीची दुकानदारी मला नकोशी. भकास झाली धरा इथे जर भले कुणाचे, शेवटचा अक्षर आहे, भकास झाली धरा इथे जर भले कुणाचे, जगात युद्धे विनाशकारी मला नकोशी, परंपरेची निराशदारी मला नकोशी, जुन्या रीतीची नवी उभारी मला नकोशी. धन्यवाद. जय हिंद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.